जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, उद्याचा दिवस आहे दहा जुलै, तर उद्याच्या दिवसाला शिक्षक भरती संदर्भात बघा आंदोलन असणार आहे. तर ते आंदोलन बघा जे काही महत्त्वाच्या दोन बघा शिव युनिटी फाउंडेशन आणि जी महत्त्वाची जी संघटना आहे दुसरी युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य, तर ह्या संघटनेमार्फत बघा उद्याच्या दिवसाला उर्वरित जे काही शिक्षक भरती आहे तर त्या संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बघा आंदोलन हे होणार आहे. तर ह्या आंदोलनामध्ये ज्या काही त्या संघटनेच्या ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या एकंदरीत बघूया. तर हे जे सध्या तुम्ही स्क्रीनवर दिसतंय तर हे शिव युनिटी फाउंडेशनतर्फे सध्या जे काही सर्वसमावेशक जे शिक्षक भरती संदर्भात म्हणजे जे काही उर्वरित शिक्षक भरती आहे तर त्या संदर्भात बघा मिशन एकच शंभर टक्के शिक्षक भरती, कारण उर्वरित ज्या याद्या आहेत तर त्या याद्या संदर्भात लवकरात लवकर बघा कशा लावता येईल त्या संदर्भात सध्या हे महत्त्वाचं बघा या ठिकाणी संघटनेच्या ज्या काही मागण्या देण्यात आल्या, एकूण पाच मागण्या सध्या इथं आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. तर पाच मागण्या इथं बघा असं आहे. आणि हे जे आंदोलन आहे तर उद्याच्या दिवसाला दहा सात दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता बघा असणार आहे. तर दहा जुलैला, तर ज्यांना शक्य आहे तर त्यांनी बघा सध्या जे काही आझाद मैदान आहे मुंबई या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे आणि पाठिंबा या ठिकाणी दर्शवा. तर महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत तर पहिली मागणी जी आहे ती प्रलंबित शिक्षक भरती अर्थात फेज टू विधानसभा आचारसंहितेपूर्वी पूर्ण करा. दुसरी मागणी, दुसऱ्या फेजमध्ये दहा टक्के जागा कपात व रिक्त अपात्र गैरहजर साधन व्यक्ती जागा तात्काळ भराव्यात, त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नपा मनपा झेडपी व अनुदानित विनाअनुदानित खाजगी संस्थांना तात्काळ टॅब उपलब्ध करून द्यावा. तीन नंबरची मागणी, मुलाखत यादी लवकरात लवकर लावून ज्याची विना मुलाखत राऊंडला संधी मिळाली आहे त्यांना मुलाखत राऊंडला जायचे की नाही असा ऑप्शन देऊन जुलै अखेर सर्व प्रक्रिया पूर्ण करावी. चार नंबर मागणी, दुसऱ्या टप्प्यातील जास्तीत जास्त जागा मराठी माध्यमाला देऊन मराठी माध्यमांवर जो अन्याय झाला आहे तो दूर करावा. आणि पाचवी मागणी, शिक्षण सेवक पद रद्द करा. असं बघा ह्या ज्या काही सर्वसमावेशक जवळपास पाच मागण्या सध्या शिव युनिटी फाउंडेशनतर्फे शिक्षक भरती आंदोलनासाठी बघा घेण्यात आलेला आहे. तर हे जे आहे तर ही महत्त्वाची बघा आंदोलन असणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या काही मागण्या आहेत तर त्या सर्वसमावेशक आपल्याला दिसून येत आहेत. त्यानंतर बघा दुसरी जी काही आंदोलन आहे त्याच ठिकाणी तर ते आहे विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्यतर्फे. तर ह्याचं जे काही नेतृत्व करताय तर ते तुषार देशमुख सर आहे. तर त्या संदर्भात देखील बघा त्यांच्या ज्या काही बॅनरवरती ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या आपण बघूया. तर इथं बघा मुलाखतीसह पदभरती, त्यानंतर दोन हजार सतरा मागासवर्गीय पद कपात, दोन हजार तेवीस दहा टक्के पद कपात, रिक्त अपात्र गैरहजर, उर्दू माध्यम राऊंड, शिक्षक भरती दुसरा टप्पा, माजी सैनिक रिक्त पदे, संगणक माहिती तंत्रज्ञान उमेदवारांना गणित विज्ञान पर्याय उपलब्ध करून देणे आणि शिक्षण सेवक पद रद्द करणे अशा ज्या काही मागण्या आहे तर त्या मागण्या सध्या बघा घेण्यात आल्या आहे. आणि हे देखील आंदोलन दहा जुलै आझाद मैदान मुंबई सकाळी दहा वाजता या ठिकाणी बघा होणार आहे. तर असं हे महत्त्वाचं जे काही युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्यातर्फे सध्या हे आंदोलन असणार आहे. तसंच बघा जे तिसऱ्या क्रमांकाचं जे आंदोलन आहे तर ते आहे विद्यार्थी युवा असोसिएशन महाराष्ट्र राज्य ह्यांच्या वतीनेच आहे. पवित्र पोर्टल संदर्भात ज्या रयत संदर्भात आहे, रयत शिक्षण संस्थेसंदर्भात, तर त्यासाठी ज्या प्रमुख मागण्या असणार आहे तर त्या प्रमुख मागण्या म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत रयत शिक्षण संस्था सातारा येथे निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्ती द्या. त्यानंतर नियुक्त मिळेपर्यंत किमान वेतन कायद्याअंतर्गत वेतन लागू करा. तीन नंबरची मागणी आहे नियुक्तीस लागणारा अधिकचा कालावधी शिक्षण सेवक म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. अशा ज्या काही सर्वसमावेशक रयत शिक्षण संस्थेसंदर्भात तीन मागण्या घेण्यात आल्या आहे. आणि हे जे आंदोलन असणार आहे ते दहा जुलैला असणार आहे, उद्याच्या दिवसाला आझाद मैदान मुंबई. तर असं हे सध्या उर्वरित जे काही शिक्षक भरती आहे तर त्या संदर्भात महत्त्वाचे सध्या बघा आंदोलन उद्याच्या दिवसाला सध्या असल्यामुळे जास्तीत जास्त जे काही अभियोग्यताधारक आहे तर त्यांनी ह्या ठिकाणी बघा आपल्या स्वतःच्या नोकरीसाठी सध्या बघा उपस्थिती दर्शवा, सहभाग नोंदवा असं ह्या ठिकाणी एक सांगतो. तर हे सध्या जे काही महत्त्वाचे आंदोलन आहे तर ह्याच्यामध्ये काही ना काही जे शिक्षक भरती संदर्भात बघा आपल्याला फळ ह्या ठिकाणी मिळू शकतं. तर मागण्या ज्या आहेत त्या सर्वसमावेशक असल्यामुळे या ठिकाणी आपण जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी बघा नोंदवू शकता. तर अशी ही महत्त्वाची उद्याच्या दिवसाला जी काही सध्या बघा ज्यांना शक्य आहे तर त्यांना शिक्षक भरती आंदोलनामध्ये उपस्थिती दर्शवा. तसंच बघा उद्याच्या दिवसाला ट्विटर ट्रेंड देखील आपण चालवणार आहोत. तर ट्विटर ट्रेंडसाठी महत्त्वाचे तीन हॅशटॅग करण्यात आले आहे. तर ते तीन हॅशटॅग आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला बघा देण्यात आले आहे. तसंच उद्याच्या दिवसाला टेलिग्राम चॅनलवर जे काही ट्विटर ट्रेंड संदर्भात जे साहित्य असेल म्हणजे ज्या पोस्ट करायच्या आहे तर त्या देखील अवेलेबल होऊन जाईल. लिंक जी आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर आपण घरी राहून देखील बघा ज्यांना शक्य नाही आंदोलनामध्ये जाणं तर त्यांनी घरी बसून ट्विटर ट्रेंडमध्ये शिक्षक भरती संदर्भात सहभाग नोंदवा. हे जे या ठिकाणी आपला ह्या प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला आव्हान करतो. तर उद्या जे असेल तर ते उद्याच्या दिवसाला ऑनलाईन आणि जे सध्या बघा वैयक्तिक त्या ठिकाणी उपस्थिती राहून शिक्षक भरतीसाठी योगदान द्या एवढंच सांगू इच्छितो, जेणेकरून शिक्षक भरती बघा लवकरात लवकर पूर्ण होईल.
या दिशेने सध्या वाटचाल ही सध्या सुरू असल्यामुळे आंदोलन आणि जे ट्विटर ट्रेंड असेल तर ते त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग हा नोंदवा. तर अशी एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत माहितीही पोचली पाहिजे. तर भेटूया आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.